नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जे ब्लाऊज पीस असतात म्हणजे साड्यांमधलेच असतात, पण ते खूप असे पातळमध्ये असतात जे की आपल्याला शिवायला परवडत नाही किंवा मग ते त्याचे धागे सुटतात. तर त्याच ब्लाऊज पीसचा आपण इथे रियूज करणार आहोत. तर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे म्हणजे कितीही कलरचे ब्लाऊज पीस असले तर ते तुम्ही इथे वापरले तरी पण चालेल. तर माझ्याकडे इथे 2-3 कलरचे आहेत, असे 2-4 कलरचे, तर त्याचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे यापासून आपण एक सुंदर अशी doormat बनवणार आहोत पायपुसणी. तसेच मी या अगोदर पण doormatचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते पण नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. या व्हिडिओच्या खाली टायटलवरती पण तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सर्व व्हिडिओंची लिंक देते. प्लस तुम्ही YouTubeला सर्च जरी केलं varsha fashion YouTube channel आणि गणपतीच्या लोगोवरती क्लिक केलं, नंतर व्ह्यू चॅनलवर जायचं, त्यानंतर तुम्हाला आपल्या पूर्ण चॅनलचं पेज ओपन होईल. मग तिथे तुम्हाला होमवरती म्हणजे होम स्क्रीनवरती पुन्हा पूर्ण प्लेलिस्ट, व्हिडिओज, शॉर्ट्स, कम्युनिटी पूर्ण टॅब असे मिळून जातील. तर तुम्ही नक्की चेकआउट करा. ठीक आहे, तर चला आता आपण वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर मी इथे एक पुट्टा घेतलेला आहे, त्याचं माप मी तुम्हाला सेंटीमीटरमध्ये मोजून दाखवत आहे. तर हे आहे याची रुंदी 20 सेंटीमीटर, म्हणजे हा जो टेप आहे त्याच्या म्हणजे इंच टेपच्या बॅक साईडनीच आपलं सेंटीमीटरचं माप असतं. तर हे आहे आपलं 20 सेंटीमीटर, ठीक आहे. आणि लांबी आहे याची 26 सेंटीमीटर म्हणजे 26 सेंटीमीटर. असं 26 आहे आणि असं 20 आहे. तर हा आपण फोल्ड करून घेत आहोत एक पुठ्ठा आणि त्यानंतर फोल्ड बाजूने आपल्याला 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, 2 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आपण आणि त्यानंतर वरती 7 इंचावरती एक मार्क करत आहोत.
आणि त्यानंतर इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला इथे शेप तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे की अगोदर आपल्याला पानाचा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही इथे काढू शकता. आणि त्यानंतर याची आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पानाचा पाकळीचा आकार तयार करून घेतलेला आहे. आता त्यानंतर ब्लाऊज पीसवरती अशी डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला अशी म्हणजे मार्किंग करून कटिंग करून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला doormat पायपुसणी कशी बनवायची ते दाखवत आहे. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला या अगोदरचे व्हिडिओ माहीत नसतील तर ते पण मी सांगते. या अगोदर पण मी oldclothreuse idea, old साडीचा reuse, purse pouch, zipper pouch खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या दोन दोन म्हणजे घेतलेल्या आहेत, कारण की हे पातळ ब्लाऊज पीस आहे त्यामुळे मी ह्या डबल डबल कट करून घेतलेल्या आहे पाकळ्या. आपल्याला त्या अशाच जोडून घ्यायच्या आहेत. जर तुमचं जाड कापड असेल तुमच्याकडे तर तुम्ही सिंगल घेतलं तरी पण चालेल. तर अशा प्रकारे मी ह्या 8 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. ठीक आहे, तुमच्याकडे जीन्स पॅन्ट पुन्हा शर्टचं कापड असलं तर वेगवेगळ्या रंगाचं ते तुम्ही इथे वापरलं तरी पण चालेल. आणि आपण पुन्हा अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅग कट करून घेत आहोत, म्हणजे की आपली doormat अशी सटकणार नाही खालच्या साईडने. ठीक आहे, तर मी इथे शॉपिंग बॅगचा अस्तर म्हणून कटिंग करून घेत आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. त्या 8 कळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण त्यातली एक एक कळी घेणार आहोत शॉपिंग बॅग. आणि वरतून ह्या ज्या आपण दोन दोन कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे पातळ वाटत होतं म्हणून अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. सर्व कळ्यांना मी असंच अस्तर जोडून स्टिच करून घेते, तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेतलेली आहे या 8च्या 8 पाकळ्यांना, म्हणजे अस्तर आणि आपण हे ब्लाऊज पीसचा कपडा व्यवस्थित असा स्टिच करून घेतलेला आहे. सर्व पार्ट मी जोडून घेतलेले आहेत अशाच पद्धतीने. ठीक आहे, अर्धा अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण यावरती स्टिच करून घेतलेले आहे. नंतर मी हा ब्लाऊज पीसचाच कपडा इथे टाकून घेतलेला आहे. याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे, अंदाजेच विदाऊट मेजरमेंट आहे.
तर या अंदाजेच विदाऊट मेजरमेंटच्या आपल्या तिरप्या पट्ट्या मी कट करून घेत आहे. तुम्ही छोट्या मोठ्या पाहिजे तेवढ्या आकाराच्या तुम्ही या पट्ट्या कट करून घेऊ शकता. 1 ते 1.5 इंच, 2 इंच रुंदीच्या व्यवस्थित अशा या तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे,
तिरप्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. यांचं विदाऊट मेजरमेंट आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे, म्हणजे मोठी मोठी पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला या कडेकडेने. ठीक आहे, अशा पद्धतीने मी मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे आणि या राहिलेल्या सर्व पार्टला मी अशाच पद्धतीने ही मोठी मोठी पायपिंग करून घेते. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी या सर्व पाकळ्यांना मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे आणि या 8 पाकळ्या मी तयार करून घेतलेल्या आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर तयार केलेल्या पाकळ्या आपण एकाड एक रंग ठेवून व्यवस्थित अशा लावून घेत आहोत. वेगवेगळे रंग एकाड एक ठेवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जेवढे केवढे रंग अवेलेबल असेल तेवढे तुम्ही अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला doormat पायपुसणी कशी बनवायची ते दाखवत आहे. तुम्ही याचा floormat म्हणून पण वापर करू शकता, म्हणजे बसण्यासाठी आसन म्हणून पण वापर करू शकता. तर सर्वात अगोदर मी याला टाचणी लावून घेते आणि व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेते.
बघा मैत्रिणींना, अशा पद्धतीने मी हे स्टिच करून घेतल्यानंतर हे मधलं जे ओपन स्पेस दिसत आहे तुम्हाला हे अंतर, त्यावरती मी असं ताट ठेवून घेत आहे आणि असंच आपल्याला एक सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे दुसऱ्या ब्लाऊज पीसचा. तुमचं जे ताट बसत असेल तुम्ही ते इथं ठेवलं तरी पण चालेल, ठीक आहे.
तर हा ब्लाऊज पीस मी डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेत आहे आणि त्यावरती आपल्याला सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे. सुईची बाजू समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि कडेकडेने व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर आपण हे जे ओपन तोंड आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेणार आहोत. हे क्लोज करून यावरती पूर्ण स्टिचिंग करून घेत आहोत. तयार करून घेतलेली आहे, तिला बरोबर आपल्याला इथे तो ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर अगोदर तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेत आहोत बरोबर मध्यभागी.
तर बघा, फायनली अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी doormat पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही याला floormat म्हणून पण वापर करू शकता. खूप मोठ्या साईजमध्ये हे बनून तयार झालेली आहे आणि दिसायला पण खूप unique दिसत आहे.
तर ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता आपण शॉपिंग बॅगचा यूज केलेला आहे आणि अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही doormat ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप सारा आभार. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा, तुम्ही याचा doormat म्हणून पण वापर करू शकता आणि बसण्यासाठी आसन म्हणून पण याचा वापर करू शकता अशा पद्धतीने. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली doormat बनवून तयार झालेली आहे.